तत्कालीन दक्षिण सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील तांबवे गाव स्वातंत्र्य सैनिकांची पंढरी म्हणून तांबवे गावाने ओळख मिळवली होती. गावात कोयना नदीच्या पाण्यानं सुफळ संपूर्ण झालेली शेती, पाटणच्या घाटरेषेतील गर्द हिरवाई, चारी बाजूनं पाणी असल्यानं गाव एखाद्या बेटासारखं दिसायचं. त्यामुळं स्वातंत्र्यापूर्वी बरेच स्वातंत्र्य सैनिक भूमिगत होण्यासाठी या गावचा आसरा घेत असत. स्वातंत्र्य सैनिकांच्या या गावात 1952-53 साली पैलवान अण्णा बाळा पाटील आणि पैलवान विष्णू बाळा पाटील या दोन सख्ख्या पैलवान भावांनी मिळून गाव वेगळ्याच कारणांनी चर्चेत आणलं. तशी गावात भाऊबंदकी पूर्वीपासूनच, पण 1952-53 साली भाऊबंदकीनं उचल खाल्ली. सोसायटीच्या वादातून विष्णू बाळा यांच्या भावाचा म्हणजेच अण्णाचा त्यांच्याच चुलत भावानं संध्याकाळच्या अंधारात पानवठ्यावर पाय तोडला. जखमी अण्णाला कराडच्या दवाखान्यात आणण्यात आलं, पण केस सिरियस होती म्हणून सातारला पाठवलं. तेव्हा तिथं दवाखान्यात yashwantrao chavan अण्णा बाळाला भेटायला आले. तेव्हा यशवंतराव चव्हाणांनी अण्णा बाळाच्या पाठीवरून हात फिरवला आणि सांगितलं, तुम्ही काळजी करू नका. तसंच डॉक्टरांना सांगितलं, हा माझा माणूस आहे. आणि मग अण्णा बाळाची VIP treatment सुरू झाली. इकडं थोरल्या भावाचा पाय तोडला म्हणून विष्णू बाळा यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली. पोलिसांनी रितसर गुन्हा नोंदवून आरोपींना न्यायालयात उभं केलं. इथंपर्यंत सगळं नीट होतं, पण विष्णू बाळाचा संताप अनावरच होता. काहीच दिवसात हे आरोपी न्यायालयातून निर्दोष सुटले. न्यायालयातून न्याय न मिळाल्याची भावना मनात धरून विष्णू बाळा यांनी पुढील काही दिवसात खुनांची मालिका रचली. विष्णू बाळा हे मूळतः सभ्य आणि सरळ मार्गी होते. आई बहिणींचा अमाप आदर. त्यांनी भावकीतला हा वादही शांततेत सोडवण्याचा प्रयत्न केला होता, पण समोरून जे नको व्हायला हवं होतं ते झालं. हे दोन्ही पाटील म्हणजे कराडच्या आझाद हिंद आखाड्यातील पैलवान. त्यातही tambvyacha Vishnu Bala सतत चर्चेत असायचं. पाटण खोऱ्यात माजलेल्या वाघरांची शिकार करणं व गरीब जनतेला सहाय्य करणं या गुणांमुळं त्यांचं त्याकाळी मोठं नाव झालं होतं. पाटण खोऱ्यातील जंगलजाळीत त्यांनी सावकारी, अन्याय, अत्याचार करणाऱ्यांविरुद्ध बंड उभं केलं. गरीब जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी बंदूक उचलली आणि पाटण खोरं रक्तानं न्हावून गेलं. पण तरीही पोलीस त्यांना पकडू शकत नव्हते. याचं कारण विष्णू बाळा पाटील यांना शिकारीचा नाद होता. त्यातून त्यांनी पाटण खोऱ्यातील जंगली जनावरांचा बंदोबस्त करून अनेक शेतकऱ्यांना मदत केली होती. त्यामुळे त्यांना मदत करणारे आणि जीवाला जीव देणारे अनेक मित्र झाले होते.
पोलीस विष्णू बाळा पाटील यांना शोधायला आले की हे मित्र विष्णू बाळा यांना दडवून ठेवत असत. जवळपास 4 वर्ष शोध मोहीम चालू होती. अखेरीस पोलिसांनी वैतागून साधारण 1958 साली विष्णू बाळा पाटील यांना फरारी घोषित करून ठाव ठिकाणा सांगणाऱ्यास 1000 रुपयांचं बक्षीस जाहीर केलं. महिना, 2 महिने, 3 महिने, 6 महिने उलटले, पण विष्णू बाळा यांचा पत्ता लागत नव्हता. एका मित्रानं तर पोलीस पकडण्यासाठी आले होते तेव्हा विष्णू बाळा सापडतील म्हणून स्वतःच्या पत्नीजवळ त्यांना झोपवलं आणि पोलिसांना सांगितलं, माझी बहीण व तिचा नवरा आला आहे. एकाच अंथरुणावर एक पुरुष व एक स्त्री झोपले असल्यानं पोलिसांना संशय आला नाही. 4 खून होऊनही आरोपी सापडत नव्हता. त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रात त्या काळी हे खून प्रकरण गाजलं होतं. राजकारणात देखील याचे पडसाद उमटले. त्या काळी yashwantrao chavan हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. ते कराडचेच. तसंच विष्णू बाळा यांचे बंधू अण्णा बाळा हे राजकारणात असल्यामुळं त्यांची आणि yashwantrao chavan यांची चांगली ओळख. राजकीय वातावरणात या खुनांची चर्चा सुरू झाल्यावर yashwantrao chavan यांनी अण्णांशी चर्चा केली. विष्णू बाळा पाटील यांना पोलिसांना शरण यायला सांगितलं. विष्णू बाळा जर शरण आले तर त्यांना कमीत कमी शिक्षा देण्याचे अपील सरकारतर्फे केले जाईल असं आश्वासन दिलं. विष्णू बाळा यांना yashwantrao chavan यांचं बोलणं सांगितलं. विष्णू बाळा यांनी त्यांच्या बोलण्याला मान देऊन ते पोलिसांना शरण आले. खून खटला सुरू झाला. न्यायालयाने निकाल दिला, विष्णू बाळा पाटील यांना फाशी. मित्रांनो, त्यांची लोकप्रियता एवढी होती की लोक त्यांना स्वाधीन करून द्यायला तयार नव्हते. पण त्यांनी आपल्याला अडवणाऱ्या जनसागराला स्वतः समजवले की असा कायदा हातात घेण्याचा मार्ग चुकीचा आहे व मी या मार्गावर गेलो आणि माझं आयुष्य उद्ध्वस्त झाले. त्यांनी सर्व तरुणांना समजावलं की रागाच्या भरात तुम्ही कोणीच कधीच हा मार्ग अवलंबू नका, अशी माझी कळकळीची विनंती तुम्हा सर्वांना आहे व त्यांनी आपल्या केलेल्या गुन्ह्याची शिक्षा भोगली. साधारण अर्धशतकापूर्वी घडलेल्या या घटनेवर 2001 साली Tambvyacha Vishnu Bala हा मराठी चित्रपट येऊन गेला. तो तुफान गाजला. Tambvyacha Vishnu Bala म्हणून सयाजी शिंदे सोबत ऐश्वर्या नारकरसारखी सौंदर्यवती पिक्चर पाहताना व त्यानंतरही कित्येक वेळा शिव्या खाणारे व्हिलन राहुल सोलापूरकर आणि सदाशिव अमरापूरकर, भांडण लावून देण्याच्या भूमिकेतील कुलदीप पवार, अगदी तगडी स्टारकास्ट. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळविण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.